मेहंदीचा वास यायला लागलाय. मेहंदी कोण लावलंय? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर चला, आज हे ब्लॉग मी याच्यासाठी बनवते, खूप डोकं दुखायला लागलं आहे. पिलूचा वाढदिवस झाला तेव्हापासून इतकं जास्त. तर आज आईच्या हातनं डोक्यात मालिश करून घेणार आहे मी.
खूप झालं.
तर आई छानपैकी तेल लावून मालिश करणार आहे डोक्याला. तर बघा, पहिल्यांदा माझी सासूबाई माझ्या डोक्याला तेल लावून मालिश करणार आहे. छान वाटलं मला, डोक्याला मालिश झाली छानपैकी, आईनं केलं तेल लावून सगळं, केस पण विंचरलं छानपैकी. तर चला, आता शांतपैकी झोप लागेल. तर बस आता झोपून जाते. सकाळी परत लवकर उठायचे, कामं करायची, भरपूर कामं आहेत. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा, स्किप करू नका. तर चला, बाय.